एक देश एक निवडणूक घेण्याच्या विधेयकाला केंद्र सरकारनं मंजुरी दिली. विधानसभा, लोकसभा आणि शक्य तेवढ्या निवडणुका एकाच वेळी घेण्याचा ठराव केंद्र सरकारने मंजूर केलाय. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या नेतृत्वाखालील उच्चस्तरीय समितीनं एक देश एक निवडणूक या विषयावरील अहवाल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना सोपवलाय. संपूर्ण देशभरात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकत्र घेण्याचा यामध्ये प्रस्ताव आहे. मागच्या वर्षी सप्टेंबरमध्ये स्थापन करण्यात आलेल्या या समितीनं अन्य देशांमधील निवडणूक प्रक्रियेचा अभ्यास केलाय. त्याचबरोबर एकोणचाळीस राजकीय पक्ष, अर्थतज्ञ आणि निवडणूक आयोगाशीही चर्चा केली आहे. या सर्व चर्चेनंतर या समितीनं जवळपास अठरा हजार पानांचा अहवाल सादर केलाय. यथावकाश यावर चर्वित चर्वण होऊन जे काय व्हायचंय ते होणारच आहे. एकत्रित निवडणुकांसंदर्भात आम्ही काही कार्यकर्त्यांची मतं जाणून घेतली. काय आहेत कार्यकर्त्यांची मतं हे देखील जाणून घेणं महत्त्वाचं आहे. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहारमध्ये आपलं स्वागत करते. कार्यकर्त्यांच्या मते कोणताही नेता किंवा पक्ष असेल तर तो कार्यकर्त्यांच्या जीवावर चालत असतो. कार्यकर्ता हा प्रत्येक नेत्याचा भक्कम पायाचा दगड असतो, कारण तोच पक्षाची ध्येय, धोरणे आणि केलेला विकास जनतेसमोर मांडत असतो. तर या कार्यकर्त्यांना याबद्दल तुमचं काय मत आहे असं विचारलं असता सर्च पक्षाचे कार्यकर्ते सांगतात की कशाचा भाऊ आणि कशाची बहीण, इथे लाडक्या बहिणींनी आमचा पार बोऱ्या वाजवला, त्यांच्यातून आम्ही सावरतो न सावरतो तोच एकत्र निवडणुकांचं फॅड काढलंय. मला सांगा, सगळ्या निवडणुका एकाच वेळी झाल्या तर कार्यकर्त्यांनी जगायचं कसं? आमचा संसार कसा चालणार? आमची लेकरं बाळं उघड्यावर पडतील असा हा निर्णय आहे. म्हणजे बघा, वर्षभर कोणत्या ना कोणत्या निवडणुका सुरू असतात. कार्यकर्ते आता सर्वपक्षीय म्हणजे फ्रीलान्स झालेत. जसे नेते फ्रीलान्स झालेत तसेच कार्यकर्ते पण फ्रीलान्स झालेत. नेता आज या पक्षात असतो तर उद्या दुसऱ्याच पक्षात असतो आणि परवा तिसऱ्याच पक्षात असतो. कार्यकर्ते पण कधी इकडे तर कधी तिकडे असतात. निवडणुका म्हणजे आमच्यासाठी चलतीचा काळ असतो. याच काळात आमची कमाई होत असते. नेते मंडळी फार चेंगट असतात. ते एरवी कधीही खिशातून पैसे काढत नाहीत किंवा आपला हात मोकळा ठेवत नाहीत. केवळ निवडणुकांमध्ये कार्यकर्ता मागेल तेवढे पैसे त्याला मिळत असतात. सहा महिन्यांपूर्वी लोकसभा निवडणुका झाल्या. तीन महिने मी फुल बिझी होतो. मी घराबाहेर होतो पण पैसे घरी येत होते म्हणून घरचे खुश होते. आता या तीन महिन्यात एवढं कमावून झालं की वर्षभर आपला संसार चालू शकतो. लोकसभा निवडणुका पार पडल्या की पाठोपाठ अटीतटीच्या विधानसभा निवडणुका आल्या. पुन्हा आम्ही कामाला लागलो. नेते तेच असोत की दुसरे असोत, परंतु इलेक्शन लागली की नेता सढळ हाताने खर्च करत असतो आणि त्याचा वारा नक्कीच आम्हा कार्यकर्ते मंडळींना लागत असतो. पुन्हा तीन महिने भरपूर काम केले, भरपूर कमाई झाली, घरचे खुश, संसार सुरळीत. आता मला तुम्ही सांगा, जर दोन्ही निवडणुका एकाच वेळी झाल्या असत्या तर आमचे नुकसान ठरलेलेच होते. आणखी एक मुद्दा आहे, आमचे जे नेते आहेत ते कधी लोकसभेला उभे राहिले आणि पडले. पुन्हा तीन महिन्यांनी विधानसभा निवडणुका आल्या, त्यांना पक्षाने तिकीट दिलं नाही म्हणून ते अपक्ष उभे राहिले आणि पुन्हा पडले. आता मला सांगा, एकत्रित निवडणुका घेतल्या तर आमच्या साहेबाला दोन वेळेला उभे राहण्याचा आणि दोन वेळा पडण्याचा चान्स मिळाला असता का?
त्यांना एवढा चान्स मिळेल तेवढी आमची म्हणजे कार्यकर्त्यांची चांदी होत असते. त्यामुळे एकत्रित निवडणुका घेण्याला माझा पूर्ण विरोध आहे. पण एक दिलासाची बाब म्हणजे हे विधेयक प्रत्यक्षात येण्यास दोन हजार चौतीस साल उजाडेल. त्यामुळे दोन हजार एकोणतीस पर्यंत आमचे दुकान चालेल हे नक्की.